तर सध्या आपण पाहतोय प्रकाश सुर्वेंची Dahi Handi मागाठाण्यात ही लाईव्ह दृश्य खास Saam TVच्या प्रेक्षकांसाठी आपण पाहतोय. Saam TVची मानाची Dahi Handi आपण पाहतोय स्क्रीनवर. सध्या संपूर्ण राज्यभरात दहीहंडीचा उत्साह अगदी शिगेला पोहोचलाय आणि मुंबई सध्याच्या क्षणी तरी पावसानं उसंत घेतली असली तरी सकाळपासून आपण पाहिलं पाऊस देखील होता, मात्र या पावसातही हे सगळे Govinda पथक अगदी आपला आनंद साजरा करत होते, हा उत्साह साजरा करत होते. आणि या लाख मोलाच्या हंड्या फोडण्यासाठी या पथकांची आपण चढाओढ पाहिली आहे. सध्याच्या घडीची दृश्य बघतोय, अगदी काही महिला पथक देखील या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. महिला पथक देखील एकावर एक अगदी 8 ते 9 थरांचा प्रयत्न करताना या ठिकाणी बघायला मिळत आहेत. कशा पद्धतीने एकमेकांवर चढून अगदी व्यवस्थितपणे थर रचताना आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतंय. खरं तर दहीहंडीचं हे थर लावणं म्हणजे एक कलाच म्हणायला लागेल आणि प्रत्येक गोविंदाची एक श्रद्धा असते, एक परंपरा असते आणि तीच जोपासण्यासाठी गेल्या 2 महिन्यांपासून हे सगळे Govinda पथक होते, हे सगळे Govinda होते, कशा पद्धतीने तयारी करत होते हे देखील आपण कालपर्यंत पाहत होतो. अगदी अनेक अडीअडचणींचा सामना करत ते ह्या दहीहंडीचा सराव करतात आणि काही Govinda असतात ते अगदी कामावर जाऊन कामावरनं घरी आल्यावर देखील दमलेले असताना सुद्धा याचा सराव करतात आणि आज त्यांचा हा दिवस आहे, त्यांचा आजचा दिवस म्हणायला काहीच हरकत नाहीये.
आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.